अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र.
एपीएमसी बाजारात आवक वाढल्यानं खरबूज कलिंगडाच्या दरात घट. नवी मुंबईतील एपीएमसी बाजारात खरबूज आणि कलिंगडाची आवक मागील काही दिवसांपासून मोठ्या प्रमाणात वाढली आहे. पहिल्यांदा खरबूज व कलिंगडाच्या 50 ते 60 गाड्या यायच्या व आता दिवसाला जवळपास 100 ते 150 गाड्यांची आवक होते. 15 दिवसांपूर्वी खरबूज 30 ते 35 रुपये, 25 ते 30 रुपयांवर आला असून कलिंगड 20 रुपयावरून 15 रुपये किलो विकला जातोय. त्यामुळे आवक वाढल्यानं दर घसरले. रमजान महिना सुरू असल्यानं खरेदी मोठ्या प्रमाणावर होत असून परवडणारे दर असल्यानं ग्राहकांची खरेदीला पसंती मिळते. पुढील काही दिवसात आवक वाढली तर दरात आणखी घट होणार असल्याचं व्यापाऱ्यांनी सांगितलंय.
तर काय सांगा, सध्या टरबूजची आणि कलिंगडची सध्या आवक कशी आहे, रेट काय आहे, ग्राहक रमजानमुळे काय मागणी आहे?
टरबूजची सध्या आवक भरपूर प्रमाणात आली आहे. रमजान चालू व्हायच्या आधी जरा तेजी होती. रमजानचा पहिला आठवडा पण तेजीत होता. त्यावेळी 35-40 रुपये किलोला बाजार होता खरबुजाला. कलिंगडला 15 ते 20 रुपये होता. आता जरा आवक वाढली आहे आणि रेंज कमी झाली आहे. सध्या खरबूज 25-30 रुपये किलो खपत आहे आणि कलिंगड 10 ते 15 रुपये किलो खपत आहे.
आवक कशी आहे सध्या, किती
आवक भरपूर प्रमाणात आहे, पहिल्यापेक्षा जवळजवळ डबल म्हटली तरी हरकत नाही.
पहिली किती होती आणि आता किती आहे?
पहिले साधारणतः कलिंगड खरबूजच्या 50-60 गाड्या यायच्या, आता 100-150 गाडी येते.
रमजानमुळे माल
माल खपतोय, रेट कमी झालेत, माल कमी जास्त खपतोय, पण बाजार सध्या पहिल्यापेक्षा डाऊन झाले.
ग्राहकांची मागणी चांगली आहे का सध्या?
आहे बऱ्यापैकी. कलिंगड आणि खरबूज, पपई आणि पायनॅपल हे रमजानमुळे 4 आयटम खपतात. रमजान जर नसतं तर आता बाजार खूप डाऊन झाले असते अजूनही, मग खप जरा कमी झाला असतं.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.